नमस्कार मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुमचे जर खाते असल्यास ही बातमी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असणार आहे. बँकेने आपल्या सर्व ग्राहकांना 5 अलर्ट जारी केले आहेत. मोठ्या संख्येने वापरकर्त्यामुळे बँक नियमितपणे त्यांच्या ग्राहकांना त्यांच्या बँक खात्यामध्ये प्रवेश करण्यासाठी फिशिंग, हॅकिंग आणि फसवणुकीसारखे प्रकार टाळण्यासाठी त्यांच्याशी सिक्युरिटी अपडेट शेअर करत असते. त्यामुळे कशा प्रकारे हॅकर्स तुमची फसवणूक करतात ते फसवणुकीचे 5 प्रकार यामध्ये सांगितले आहेत. त्यामुळे हे समजून घ्या, नाहीतर तुम्ही पण कशा ना कशामध्ये अडकू शकता. त्यामुळे फसवणूकदार 5 प्रकारे तुमची कशी फसवणूक करतात यामुळे यामध्ये अलर्ट केले. बघा, आता अलीकडे अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून मजकूर म्हणजेच संदेश लपवून बँक ग्राहकांची फसवणूक केल्याची प्रकरणे आता समोर आली आहेत. त्यामुळे अनेकांच्या बँकेतून लाखो रुपये उडल्याच्या तक्रारी पण समोर आल्या आहेत. त्यामुळे सर्व बँक नियमितपणे त्यांच्या ग्राहकांना कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी मजकूर संदेश पाठवतात. ग्राहकांना आले मेसेज बँकेनेच पाठवले आहेत की नाही यासाठी SBIने 5 सूचना शेअर केल्या आहेत. SBIने या संदर्भात ट्विटरद्वारे ट्विट करून माहिती दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं बँक खातं असेल किंवा SBI credit card असलेल्या अनेक ग्राहकांना रिवॉर्ड्स पॉईंटचा संदेश मिळत आहे. हा मेसेज घोटाळा असू शकतो. तुम्हाला याची भुरळ पडली आणि मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही जर क्लिक केले, बघा आता तुम्ही जर या लिंकवर क्लिक केले तर तुमचे बँक खाते रिकामे होऊ शकते. मग हे तुमची लिंक कोणती असणार आहे, आता तुम्हाला बँकेने कोणते पाच अलर्ट जारी केले आहेत ते कोणते असणार आहेत बघा. आता यामध्ये तुम्हाला सांगितले PIB fact चेकने एक्सवरील पोस्टद्वारे अलर्ट केला आहे. या मेसेजमध्ये असे लिहिले आहे की तुम्हाला SBI ग्राहकाला, आता बघा लक्ष देऊन काय सांगितलंय, तुम्हाला SBI ग्राहकाला 9,000 रुपये किंवा त्याहून अधिक किमतीचे रिवॉर्ड पॉईंट मिळाले आहे. हे पॉईंट आजच संपणार आहे. ते तुमचे रिडीम करण्यासाठी मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करा असं सांगितलं जातं. यानंतर काय होतं बघा, रिवॉर्ड पॉईंट स्कॅम हा नवीन घोटाळा नाहीये. यापूर्वी असे मेसेज पाठवून घोटाळेबाज लोकांचे बँक खाते रिकामे करत आहेत. हा संदेश SBIनेच पाठवला आहे असे दिसते, परंतु तसे नाही. या संदेशात एक ॲप फाईल जी आहे ती डाउनलोड करण्यास सांगितली जाते. त्यानंतर ग्राहकाला खाते क्रमांक, मोबाईल क्रमांक, पासवर्ड इत्यादी बँक खात्याची माहिती भरवण्यास सांगितली जाते. बघा आता लक्ष देऊन, ही सर्व माहिती फसवणूक करणाऱ्यापर्यंत पोहोचते. यानंतर हे घोटाळे करणारे तुमचे बँक खाते रिकामे करतात. अनेक बँक खातेधारकांनी कार्ड पेमेंट केले असल्याची तक्रार बँकेला लक्षात आलं आहे. बघा, पेमेंट डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड केले जाते. घोटाळेबाजांना याचा फायदा घ्यायचा असतो आणि त्यांना रिवॉर्ड पॉईंटचे आमिष दाखवून SBI वापरकर्त्यांना अडकवायचे असते.
बघा आता काय सांगितलं यामध्ये, तुम्ही जर SBIचे खातेदार असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला कशा प्रकारे ते फसवणूक करत असतात याबद्दल माहिती दिली आहे. बघा आता ग्राहकांना आमिष दाखवून ते त्यांचे बँक खाते रिकामे करतात. SBI कडून येणारा प्रत्येक रिवॉर्ड पॉइंट मेसेज खोटा असेलच असं नाही. बघा बँकेने काय सांगितलंय, परंतु SBI कधी कोणत्याही लिंकद्वारे अशा गोष्टी डाउनलोड करण्यास सांगत नाही. त्यामुळे SBI reward पॉइंटची पूर्तता केवळ ऑनलाईन बँकिंगद्वारे केली जाऊ शकते. यासाठी कोणत्याही लिंकवर क्लिक करण्याची गरज नाही. तुम्ही कोणत्याही लिंकवर क्लिक करण्याची गरज नाही असं यामध्ये सांगितले. तुम्हालाही असा मेसेज आला असेल तर सावधान व्हा. मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर चुकूनही क्लिक करू नका. असे मेसेज त्वरित डिलीट करा. ॲप डाउनलोड केले असल्यास ते त्वरित अनइन्स्टॉल करा आणि फोन फॉर्मॅट करणे चांगले होईल. व्यवहाराशी संबंधित कोणताही OTP कोणालाही उघड करू नका. तुमच्या बँकेचा जो OTP असेल, तुमच्या मोबाईल लिंक जो बँकेला असेल त्यावर OTP आला तर कोणालाही शेअर करू नका. तसेच मित्रांनो, SBIच्या अनेक ग्राहकांना भीतीदायक संदेश येत आहेत. या संदेशामध्ये दावा केला जात आहे की त्यांनी खाते तात्पुरते लॉक करण्यात आले. आता अजून एक तुम्हाला जे सांगितलंय, अलर्ट कोणता केलाय बघा, तुमचे खाते तात्पुरतं लॉक करण्यात आले असं सांगतात. सायबर चोरटे हे बनावट संदेश पाठवत आहेत. तुम्हालाही असा मेसेज आला असेल तर त्याला उत्तर देऊ नका. त्यामुळे लगेच तुम्ही बँकेला कळवायचं आहे. बघा आता SBI तुमची जी बँक आहे त्या बँक खाते तात्पुरते लॉक झाले आहे असे खोटे मेसेज SBI ग्राहकांना येत आहेत. त्या संदेशाची तुमची बँकिंग माहिती ईमेल विचारली जाते. बँकिंगला जो ईमेल दिलेला असतो तो विचारला जातो. अशा SMSला कधीही तुम्ही उत्तर देऊ नका. जर तुम्ही त्यावर क्लिक केलं तर तेव्हा तुमच्या बँक खात्यातील सर्व पैसे आणि तुमचा वैयक्तिक डेटा गमावण्याचा धोका असतो. जर तुम्ही त्यांच्या सांगितलेल्या मेसेजवर क्लिक केला तर तुमचा वैयक्तिक बँकेचा डेटा जो IFSC code असतो, जो बँकिंग संदर्भाचं सगळं असतं, तुमची नंबर जो लिंक असतो त्याचं सर्व त्यांच्या हातामध्ये जातं. त्यामुळे अशा लिंकवर तुम्ही क्लिक करू नका असं बँकेने सांगितलंय. बघा, स्कॅमरने तुमच्या फोनवर किंवा ईमेल IDवर पाठवलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक केल्याने स्कॅमरला तुमच्या खात्यात प्रवेश करण्यासाठी आवश्यक असलेला डेटा मिळतो. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या 50 कोटी ग्राहकांसाठी अपडेट जारी केले आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाचे करोडो ग्राहक आहेत. SBI वेळोवेळी आपल्या ग्राहकांना इशारा देत आहे. अशाच प्रकारे तुम्हाला एक इशारा दिलेला आहे. बघा आता काय इशारा दिला आहे. बँकेकडून आलेल्या संदेशाबाबत खातेधारकांना अलर्ट जारी करण्यात आला आहे. स्टेट बँकेने माहिती दिली आहे की ग्राहकांना त्यांची बँक खाती बंद करण्याबाबत संदेश येत आहेत. हा एक बनावट संदेश आहे ज्याची ग्राहकांना काळजी घेणे आवश्यक आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIच्या वतीने ग्राहकांना अलर्ट जारी करताना बघा आता त्यांना अशा कोणत्याही संदेशाला उत्तर देऊ नका किंवा त्यांना वैयक्तिक जी माहिती आहे ते देऊ नका असं यात सांगण्यात आलंय. OTP किंवा खात्याशी संबंधित माहिती शेअर करू नका. बघा आता काय सांगितले त्यांनी, आता अनेक लोकांच्या काय सांगितले, अनेक लोकांच्या बँकेमधून काय पैसे ट्रान्सफर केल्याचे मेसेज सुद्धा यामध्ये दाखवण्यात आले. पैसे जे आहेत तुमचे ट्रान्सफर केल्याचे दाखवण्यात आले, पाठवलेत असे बँकेकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. फसवणुकीच्या संदेशात काय लिहिलेलं असतं बघा. फसवणुकीचा जो संदेश तुम्हाला येतो, तुम्ही फसू नये यासाठी ते काय लिहिलेलं असतं बघा. बघा, टोने म्हणजे टो जे आहे, टोने बँकेच्या नावाने पाठवलेल्या मेसेजमध्ये प्रिय खातेधारक, तुमचे खाते ब्लॉक करण्यात आले आहे असे लिहिले असते. जर पॅन कार्ड सारखी इतर माहिती अपडेट करण्यास सांगितली जाते आणि त्याच्याशी संबंधित लिंक पाठवली जाते, जिथे तुम्हाला या लिंकवर क्लिक करायला सांगितले जाते, याला तुम्हाला अजिबात उत्तर द्यायचं नाहीये. ही फसवणूक करण्याची पद्धत आहे, याला वेळीच तुम्हाला सावध होऊन यावर तुम्हाला क्लिक करायचं नाहीये. बघा आता, आणि तुम्ही त्यापासून सावधगिरी बाळगली पाहिजे. जर तुम्हालाही असे मेसेज आले तर तुम्ही सर्वप्रथम, आता ही लिंक मी वाचू शकत नाही, तुम्ही ही लिंक जी आहे या लिंकवर जाऊन तक्रार नोंदवू शकता. ही लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा व याचं कॉपी करा व या लिंकवर तुम्ही ही जी काय असेल ती तुमची तक्रार नोंदवा. यासोबतच तुम्ही सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर जो आहे त्याचा नंबर आहे लक्षात ठेवा, 1930 वर तक्रार करू शकता. सायबर क्राईम ब्रँचच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही ही तक्रार करू शकता. बघा आता, फसवणूक झाल्यास पैसे परत मिळतील का? आता काही जणांची फसवणूक होते, जर तुमची फसवणूक झाली तर पैसे मिळतील का? अनेकदा सायबर फ्रॉड लोकांच्या बँक खात्यातून पैसे चोरतात, तर अशा परिस्थितीत तुमच्या माहितीसाठी सर्वप्रथम तुम्हाला त्याच्या विरोधात तक्रार करावी लागेल, जेणेकरून तुमचे संपूर्ण पैसे परत मिळतील. लगेचच तुमचे जर असं झालं तर तुम्ही त्याच्या विरोधात तक्रार करायची, बँकेमध्ये जाऊन तक्रार करायची की आमचे असे पैसे गेलेत किंवा आमचे असे बँकेतून पैसे अचानक कट झालेत. बघा, RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार सर्वप्रथम तुमच्या बँकेला याबद्दल माहिती द्या. यानंतर तुम्ही फसवणूक टाळू शकता, कारण बँका सायबर फ्रॉडसाठी विमा पॉलिसी घेतात. तुम्ही ही माहिती देता तेव्हा बँक ती माहिती विमा कंपनीला देतात, जेणेकरून तुमचे संपूर्ण पैसे परत मिळू शकतील. मित्रांनो, हे होते बँकेसंबंधित तुमच्यासाठी अलर्ट. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या योजनांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.